सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील चुंचाळे गावातील आरोग्याच्या समस्या गंभीर झालेल्या असतानाच मनपा सातपूर सिडको विभागीय कार्यालयातील अधिकारी आपल्या हद्दीत येत नसल्याचे सांगत नागरिकांसाठी तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी आरोग्याचा प्रश्न निर्माण करणाऱ्या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे भाजपा पदाधिकारी निवृत्ती इंगोले यांनी सांगितले.
पासून चुंचाळ्या गावातील मारुती मंदिरासमोर भूमिगत गटार योजनेची ड्रेनेज लाईन लिकेज आहे. आम्ही सातपूर आरोग्य अधिकाऱ्यांना फोन केला, ते फोन पण उचलत नाही, रिसीव्ह नाही करत. आणि दुसरा विषय सिडकोवाल्यांना केला तर सिडकोवाले म्हटले आमचा आणि त्या ड्रेनेज लाईनचा काही संबंध नाही, तुम्ही सातपूरवाल्यांना फोन करा. या वादात गेल्या 4 दिवसापासून नागरिकांना त्या ड्रेनेज लाईनचं पाणी लिकेज झाल्यामुळं पूर्ण घाण ही वरती आलेली आहे. त्या घाणीमुळे मच्छरांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. लहान मुलं शाळेत येतात, शाळेसमोरची ही जागा आहे. आम्ही त्यांना हे समजावण्याचा प्रयत्न केला, साहेब यातला काहीतरी बंदोबस्त करा लवकरात लवकर, कारण आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला तर याला जबाबदार कोण? तुम्ही सिडकोचं का सातपूरचं? हे आम्ही नागरिक म्हणून कर भरतो, तुमचा टेक्निकली प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करायचा, आम्हाला इथलं पाणी बंद करा ही आमची मागणी आहे. याच्यामुळे जर कोणाच्या आरोग्यास धोका पोचला असं घडू नये, परंतु जर त्या मच्छरांमुळे कोणाला काही आजार उद्भवल्यास त्याला सर्वस्वी महापालिका प्रशासन जबाबदार असेल असं मी इथे आपणास नमूद करतो.
चुंचाळे गावातील मनपा शाळेसमोरच महिला वाहून नेणारा चेंबर फुटल्याने गेल्या 4 दिवसापासून मनपाच्या सिडको व सातपूर येथील आरोग्य विभाग हद्दीचा मुद्दा सांगत दुर्लक्ष करीत असून परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणावर त्रास होत असल्याचे, तसेच चुंचाळे गावातील शौचालयाच्या मैलाची टाकी नसल्याने तेथील नागरिकांना मोठ्या प्रमाणात डास, दुर्गंधी यांना तोंड द्यावे लागत आहे. स्थानिक नगरसेवकांना नागरिकांनी या समस्येबाबत सांगितले असता निधीच नसल्याचे उत्तर नगरसेवकांनी दिले असल्याचेही नागरिकांनी यावेळी सांगितले.
पडून जाईल पूर्ण जो गावाचा मैला आहे बाथरूमचा पूर्ण गोळा जातोय, त्याच्यामुळं मच्छर हे रोगाची समस्या, इथं राहणं मुश्किल झालं, एवढा वास येतोय.
आम्ही साहेब लोकांना विनवण्या करूनही बी ते या गोष्टीकडे लक्ष देत नाही. त्याचबरोबर नगरसेवकांना बी आम्ही हे कळवलंय तर गावात अशी अशी समस्या झालेली आहे, त्याचं काहीतरी करा बुवा. याच्यामुळे काय होतं, संध्याकाळी एकदम हा सगळे वरच्या याची म्हणजे ड्रेनेजची जी पाणी आहे हे सगळं खाली येतंय आणि ते सगळं घाणीचं साम्राज्य इकडं निर्माण झालेलं आहे. याच्यापासून डास तयार होऊन खूप गावाला त्रास होऊन राहिला. वारा आला की त्या पद्धतीने गावात हवा पसरून त्याचं प्रदूषण होऊन ते वास खराब येतोय. तरी ते शाळा सुटले पोरं खेळतात, त्याच्यामुळे पोरांना बी शाळेजवळ एखादा शाळेच्या पोरांना हा त्रास होतोय असेल का बुवा, हीच हवा तिकडे जाऊन वर्गात शाळा शिक्षकांना सुद्धा शिकवायचं नामुष्की झालेली आहे का त्या वासच खिडक्या बंद करूनही वास काही थांबत नाही.
शाळा सुटल्यावर शाळेचे पोरं खेळतात.
याची दक्षता घ्यावा. दोन कोणत्या विभागाचे असेल, सातपूर विभाग असेल किंवा सिडको विभाग असो, यांनी ही समस्या लवकरात लवकर हे करावं, नाही तर याच्यावर आम्हाला योग्य ते आंदोलन करावं लागेल, याची आम्ही हे सांगतोय.
महापालिकेच्या हद्दीत चुंचाळे गाव असताना देखील आजही तेथे उघड्या गटारी असून या गटारींची साफसफाई होत नसल्याचे नागरिकांनी सांगितले. एक ना अनेक आरोग्याच्या समस्या असताना मनपा प्रशासनाने हद्द किंवा सिडकोची हद्द किंवा सातपूरची हे न बघता नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी चुंचाळा परिसरातील निवृत्ती इंगोळे, प्रकाश मोगल, तुकाराम गुळवे, साहेबराव मेदने, वाल्मिक शिंदे, काळू बोडके, गोविंद रंदे, राजू पवार, निवृत्ती कोतवाल, भगवान गोसावी आदी नागरिकांनी केली आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.